ऐका ना दादा, आमचा विषय ऐकून घ्या. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
काल 25 कोटी रुपये इथल्या सगळ्या कामाला मी मंजूर केले आणि आलेलो आहे. आपल्या काही सूचना असतील विधायक, आम्ही तुमच्याकरताच करतोय. शेवटी हे सरकार तुमच्या सर्वांचं आहे. त्याच्यात ज्या काही अडचणी असतील त्याचाही आम्ही अंतर्भाव करू.
400 त्या
कलेक्टर सांगतायत, ऐका प्लीज.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, सांगतो मी पूर्ण.
हो साहेब,
तिकडे आपण 25 कोटीच्या ऑर्डरमध्ये इकडे पूर्ण 400 मीटरच्या आपण सिंथेटिक ट्रॅक घेणार आहे. त्यामध्ये आपण एक आत आपण नॅचरल टर्फच्या ग्राउंड घेणार आहे. त्यानंतर पूर्ण खो खो मैदान, कबड्डी मैदान आणि लॉंग जम्प एरिया इथे डेव्हलपमेंट आहे त्यामध्ये. नंतर आमच्या बास्केटबॉल कोर्ट आपण सिंथेटिक करणार आहे आणि बास्केटबॉल कोर्टच्या अराउंड आपण स्केटिंग रिंग करणार आहे. त्यानंतर आपण इंडोर हॉलचं पूर्ण आपण आता सिंथेटिक केलेलं आहे. उर्वरित वरच्या पूर्ण आपण बदलून नवीन लाईटिंग टाकणार आहे. त्यानंतर मेन एंट्रन्स, तिन्ही एंट्रन्स आपण गेट नंबर 3 त्या एंट्रन्स आपण व्यवस्थित करणार आहे. या हॉस्टेल अजून एक इमारत वाढवून त्यामध्ये एक मजला वाढवून एक लेवल वाढवून त्यामध्ये आता अजून त्याच्या कॅपॅसिटी वाढवणार आपण.
एक मजला.
त्यानंतर वॉचमॅनच्या कॅबिन करणार आहे. पूर्ण आपण कॉम्पाऊंड वॉल इकडे तयार करणार आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि सोलार हे पूर्ण जिल्हा क्रीडा संकुलमध्ये आपण करणार आहे. अप्रोच रोड असेल, इकडाच्या पार्किंगच्या व्यवस्था असेल, हे पूर्ण आपण या एस्टिमेटमध्ये ऑलरेडी तयार करून घेतलेलं आहे. ऐकून घ्या ना काका, एकदा ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना एकदा.
अहो जरा थांबा ना, मला एक कळत नाही बीडकरांनो, ह्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही, आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय, पैसे आणतोय, जरा मदत करा, लगेच रस्ता करणार, सगळं करायचंय.
त्या
जादूची कांडी नाही माझ्याकडे पण, परंतु तुम्ही सहकार्य करा, मी सहकार्य करीन.
दादा आता 2 मिनिटं बोलतो, 2 मिनिटं थांबा, एक 2 मिनिट.
सिंथेटिक.
महत्वाचा विषय काय? ए ए दादा हरी, 2 मिनिट.
बोला बोला साहेब लवकर.
बोल.
विषय काय आहे, सध्या आम्ही रोज इथे हे जे कचरा आहे का हे बीड शहरात आणून इथे रोज जाते, हे तात्काळ बंद करायला सांग.
बरोबर बरोबर आहे, ऐका ना, सांगतो ना बाबा, सांगतो ना. चीफ ऑफिसर आत्ता जरा इथे येता का जरा बाजूला. हे आत्ता येताना आपण बघितलं ते हे नको गोडाऊन टाईप, तर तिथंच इतका प्रचंड कचरा, तिथे एक ट्रॅक्टर उभा होता, पण त्याला आपल्याला पर्यायी व्यवस्था करावी लागेल. तुम्ही मला सांगा की कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता, हा इथं कचरा, हे ही जागा कुणाची आहे हे एक जरा बघितली पाहिजे जिल्हाधिकारी महोदय. ती जर राज्य सरकारच्या डिपार्टमेंटची असेल.
नाही तुम्ही आलात म्हणून होप्स वाढले, दुसरं असतं तर आम्ही आलोच नसतो सांगायला.
अहो बरोबर बरोबर आहे, करू ना बाबा, करू ना. आम्ही आमच्या भागात केलंय, परंतु फक्त आमच्या भागात करून उपयोग नाही, राज्यात झालं पाहिजे, म्हणून आपण मिळून करूया. त्याच्यात तुम्ही मला मदत करा. त्याच्यामध्ये काही ठिकाणी मला वाईटपणा घ्यावा लागेल, काही ठिकाणी अतिक्रमणं काढावी लागतील, त्या अतिक्रमणाची आपल्याला काहीतरी त्यांना पर्यायी व्यवस्था पण करावी लागेल, त्यांनाही वाऱ्यावर सोडून चालणार नाही, असं काही करू.
दादा दादा
फक्त एक रिक्वेस्ट आहे, सकाळी इथं आमच्या माई बहिणी 5 वाजता 4 वाजता प्रॅक्टिसला येतात आणि संध्याकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत प्रॅक्टिसमध्ये असतात. कर्मचारी वर्ग इथं हजर असते, पण एक रिक्वेस्ट आहे की CCTV camera लावा आणि सिक्युरिटी वाढवा दादा फक्त.
नाही, ते मगाशी तुम्ही ऐकलं नाही का काय कोणास ठाऊक, त्याच्यामध्ये केबिन वगैरे सांगितलं ना एक एक.
25 कोटीचा प्लॅन आहे आता, 25 कोटीचा दाखवलाय ते आता.
पण
आणि हे 25चा प्लॅन करत असताना त्याची अंमलबजावणी आम्ही लगेच सुरू करतोय टेंडर काढून. ते झाल्यानंतर पैसे कमी पडले तर अजून थोडेसे पैसे वाढवतो, परंतु जे ठरलंय आणि त्याचा उपयोग तुम्ही खेळाडूंनी, तुम्ही नागरिकांनी, आमच्या महिला भगिनींनी, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं करून घ्या, कारण हे शेवटी तुमचं आहे. आम्ही एकदा तुम्हाला चांगलं करून देऊ, पण मेंटेनन्सच्या करता पण आम्ही आता DPCमध्ये 1% निधी हा क्रीडा संकुल चांगली राहण्याच्या करता मेंटेनन्स करता टाकलेला आहे. म्हणजे आता तुमचा जर DPC 500 कोटीचा असेल तर 500 कोटीच्या 1% म्हणजे 5 कोटी मिळणार. तर त्याच्यामुळं फक्त इथं नाही, त्याच्यातनं वेगवेगळे मेंटेनन्स होऊन जातील. इथं चीफ ऑफिसर, कलेक्टर, आमचे SP असे आणि PWD असे सगळ्यांचं समन्वय मला साधावा लागेल. मी तो साधीन. तुम्ही फक्त फार लगेच अरे अजून तर काहीच दिसत नाही असं नाही, जरा मी टप्प्याटप्प्याने ते करतो, तुम्हाला दिसेल. तुम्ही पेशन्स ठेवा, मी तुम्हाला हे सगळं चांगलं करून देतो.
धन्यवाद दादा,
जेवढा काही आपल्या हिश्श्याचा असेल तो आणून तो सत्कारणी कसा लागेल, सगळेच्या सगळे पैसे तिथंच खर्च होतील असे मी करतो. अहो ते करतो ना.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद दादा.
हो का?